Back to my new channel. तर आज तुमच्यासाठी मी घेऊन आलोय दोन व्हिडिओ. तर पहिली व्हिडिओ आपली झाली आहे, आता दुसरी स्टार्ट करायची. तर आज आपण बनवणार आहे पंजाबी भेळ. तर या बघूया काय काय टाकावं लागते. पहिले आहे छोटी आहे छोटी शेव, हां, आणि म्हणे हे तिखट डाळ, हां, चणे आणि हे चटणी आणि शेंगदाणे आणि हे काय
नूडल्स.
नूडल्स आणि कोबी. तर चला सुरू करूया रेसिपी. हे टाकायचं नाही, तर पहिले आपण हे टाकूया. तर मी टाकतोय, थोडंच टाकायचं, थोडं टाकायचं याच्यामध्ये. आणि मग चटणी आणि आता तिखट डाळ, चणे, न्यूट्रिलियर आणि कोबी. तर बघा काय काय लागतं याच्यामध्ये, मग तुम्ही पण शिकान बनवा. मग असं थोडं हलवायचं. तर पाहिजे तर थोडीशी चटणी अजून, थोडीशी चटणी अजून, कारण की नूडल्समध्ये चांगलं हे व्हायला पाहिजे, मिक्स व्हायला पाहिजे चटणी. तर बघा पंजाबी भेळ तयार आहे. तर आता आपण हे याला एक प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता आपली पंजाबी भेळ कशी झाली आहे. नंतर आपण खाऊन पण दाखवायचं आहे. तर ज्याला ज्याला पाहिजे त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि कमेंटमध्ये नाव, ॲड्रेस आणि पत्ता सांगा आणि बिल्डिंग नंबर सांगा, झोपडी वगैरे काय असेल सांगायचं आणि तुम्ही कोणत्या कंट्रीपासून आहे हे पण सांगायचं. तर हे बघा कशी झाली पंजाबी भेळ. हे बघा मस्त झाली. आता खाऊन दाखवूया आपण. बरोबर झाली. अच्छा, अजून व्हिडिओ बघायला आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फॉलो करा.